सध्या स्थितीत लोकसभेच्या प्रचाराला सुरुवात झालेली असून महायुतीचे उमेदवार रावसाहेब पाटील दानवे यांच्या प्रतिस्पर्धी उमेदवार जाहीर नाहीये. या लोकसभेत कोणाची हवा असणार आहे, कोणाला मराठा आरक्षणाचा फटका बसणार आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अजय गाडे आणि तुम्ही पाहत आहात max Maharashtra. जालन्यात भाजपचे तब्बल सहाव्यांदा रावसाहेब पाटील दानवे यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. मात्र अद्यापही दानवे यांचा प्रतिस्पर्धी उमेदवार जाहीर नाहीये. यावेळी जालना लोकसभेची ही जागा काँग्रेसकडे जाणार की ठाकरे गटाकडे यासाठी देखील रस्सीखेच सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. एकंदरीतच जालन्यातील लोकसभेची जागा ही काँग्रेसकडे जाते, परंतु मागील 25 वर्षांपासून ही जागा काँग्रेसला जिंकता आली नाहीये. कारण रावसाहेब पाटील दानवे यांचा असलेला दांडगा जनसंपर्क आणि 35 वर्षाचा असलेला राजकीय संघर्ष, 2009चा अपवाद वगळता दानवे हे तब्बल 5 वेळा या लोकसभा मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने निवडून येत आहेत. त्यामुळेच जालना हा भाजपाचा बालेकिल्ला मानला जातो. मात्र असं असलं तरीही यावेळी मात्र मराठा योद्धा मनोज जरांगे यांनी याच जालन्यातून मराठा आरक्षणाचा लढा पुकारला आणि हा लढा Maharashtra भर पेटला. त्यामुळे आरक्षणाच्या मागण्या पूर्ण न झाल्याने सरकारला या मोठ्या रोषाला या ठिकाणी सामोरे जावं लागते. त्यानंतर मराठा समाजाची फसवणूक केल्याची देखील या ठिकाणी म्हटलं जाते. गावागावात लोकसभेसाठी मराठा समाज बांधवांनी नेत्यांना बंदी देखील घातली आहे. त्यामुळे तब्बल सहाव्यांदा भाजपाचे जाहीर झालेले उमेदवार रावसाहेब पाटील दानवे यांना मराठा समाज बांधवांच्या मतदारांचा कुठेतरी फटका बसेल का, हे देखील पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. एकंदरीतच भाजपाचा गड म्हणून जालन्याची ओळख आहे. 1999 पासून दानवे यांचे वर्चस्व या लोकसभा मतदारसंघावर कायम आहे. 35 वर्ष राजकारणात असलेले दानवे यांच्या विरोधात अद्यापही उमेदवार निश्चित नाहीये आणि काँग्रेसमध्ये यावेळी देखील लढत होणार असली तरी यावेळी ही जागा ठाकरे गटाने लढवावी यासाठी देखील रस्सीखेच सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. मात्र दानवे विरुद्ध मैदानात कोण उतरणार तेही आपण या ठिकाणी पाहूयात. पहिलं आपण पाहूयात की कल्याण काळे हे 2009 मध्ये रावसाहेब दानवे यांना कल्याण काळे यांनी चांगलाच घाम फोडला होता. 8482 मतांनी काळेंचा या ठिकाणी या लोकसभेला पराभव झाला होता. त्यामुळे काँग्रेसकडून कल्याण काळे यांचं देखील नावाची चर्चा होतीये. दुसरं म्हणजे काँग्रेसकडून दुसरं नाव येतंय ते म्हणजे सत्संग मुंढे. ओबीसी नेते म्हणून सत्संग मुंढे यांची जालन्यामध्ये ओळख आहे. मुंढे यांनी लोकसभेचं तिकीट दिल्यास ओबीसी मतदारांना त्यांचा कुठेतरी पाठिंबा मिळू शकतो असं देखील बोलल्या जात आहे. तर Jalna loksabha मतदारसंघामध्ये कोणकोणती विधानसभा येतात तेही आपण या माध्यमातून पाहणार आहोत.
जालन्यामध्ये जालना, भोकरदन, बदनापूर, सिल्लोड, फुलंब्री आणि पैठण या विधानसभा मतदारसंघाचा समावेश या लोकसभा मतदारसंघामध्ये होतो. एकंदरीतच यावेळी लोकसभेत तब्बल सहाव्यांदा उमेदवारी मिळालेले दानवे यांना लोकसभा मात्र सहजासहजी जाणार का तेही आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जालन्यातून मराठा आरक्षणाचा मुद्दा हा वनव्यासारखा संपूर्ण Maharashtra भर पेटला आणि मराठा समाजाला मनोज जरांगे रूपी एक नेता मिळाला. मनोज जरांगे यांनी पुकारलेल्या आरक्षणाचा लढा हा आता लोकसभेच्या मतदानाच्या स्वरूपात चांगलाच गाजणार असल्याचं बोलल्या जातंय. मराठा मताधिक्य दानवे यांना मिळाले नाही तर याचा फटका नक्कीच दानवे यांना या लोकसभामध्ये बसण्याची शक्यता नाकारता येणार नाहीये. तर एकीकडे ओबीसी समाजाच्या मागणीसाठी देखील जालन्यात एल्गार अशा सभा आणि आंदोलने पार पडली. त्यामुळे दानवे यांना ओबीसी समाज देखील पाठिंबा देईल का हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच मनोज जरांगे आणि प्रकाश आंबेडकर यांच्या भेटीनंतर जरांगे आणि आंबेडकर एक होतील का या चर्चेला उधाण आले होते. मात्र तसं झालं नसल्याने या चर्चेला वंचित बहुजन आघाडीकडून जालन्यात प्रभाकर बकले यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. दरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी वंचितला या लोकसभेला पाठिंबा दिल्यास दलित आणि मराठा मतदारांवर प्रभाकर बकले यांचे जालन्यातून नक्कीच वर्णी लागण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येणार नाहीये.